अरे बायको, तू कॉफी घेऊन आलीस पण.
हो तर, तुम्ही थकला असाल ना, म्हणून लगेच कॉफी केली, घ्या.
So sweet, thank you. Great.
कोण बोलतंय?
तुमची लाडकी प्रिया बोलतीये, जिला तुम्ही सतत चिचुंदरी चिचुंदरी करून हेटाळणी करता ना, तीच.
तुझ्याकडे फोन कुठून आला का चिचुंद्रे?
का तुम्हाला काय वाटलं तुम्ही तुमच्या राजकन्याला फोन द्याल आणि मी काय बिना फोनचीच असंच बसून राहायचं? तुमची राजकन्या तिथे जेलमध्ये सडतीये बिचारी, आणि मी मी सुटले सुद्धा.
तू तर लय फुशारक्या मारायला लागले.
मग मारणारच ना. बघा ना, मी इथे हॉस्पिटलमध्ये मस्त आरामात राहतेय, चांगलं चुंगलं खातेय, आणि तुमची राजकन्या साक्षी ती तिथे काय खातीये तर कच्च्या रोट्या आणि डाळीचं पाणी.
ए, जास्त नको बोलू. तुला लवकरच परत जेलात जावं लागणार आहे आणि बघता बघता मी माझ्या लेकीला तिथनं सोडून घरी आणणार आहे.
अण्णा सर, अण्णा सर, ज्या दिवशी आम्हाला शिक्षा झाली आहे ना त्या दिवसापासून तुम्ही फक्त हेच बोलताय. काय केलं पुढे? काही नाही. मी काय म्हणताय अण्णा सर, तुम्ही कबूल करून टाका ना की मी तुमच्या साक्षीपेक्षा जास्त हुशार निघाले. तुमचं आणि तुमच्या लेकीचं माकड करून टाकलंय मी.
थोबाड बंद कर चिचुंद्रे. तुला जर जिवंत राहायचं असेल तर थोबाड बंद कर आणि माझ्यापासून लांब राहा.
का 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 काय कराल हो तुम्ही? हा, काय कराल? एखाद्या गुंडाला पाठवाल ना मला मारायला? अहो हेच तर करत आलात तुम्ही. प्रत्येक वेळेला तुमच्या त्या गुंड माणसामागे ना लपत असता तुम्ही.
हिंमत असेल ना तर स्वतः या इथे हॉस्पिटलमध्ये. पण तुम्ही येणारच नाही. तुम्ही तर तुमचं तोंडही दाखवणार नाही तो, कारण तुम्ही एक नंबरचे भेकडात भेकड तुम्ही.
नमस्कार. मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे सुभेदारांच्या घरच्या बाप्पाचं विसर्जन आहे आणि मग इको फ्रेंडली गणपती असल्यामुळं ते घरच्या घरी विसर्जन करत आहेत. घरातले सगळेजण खुश आहेत, खूप छान आनंदीमय वातावरण आहे, कारण आता सायलीला सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे. सायली आता सुभेदारांच्या घरची फक्त सून नाही तर ती मुलगी सुद्धा आहे हे सगळ्यांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की सायली ही झोपलेली असते. अचानक ती जागी होते आणि ओरडू लागते, आई बाबा थांबा तुम्ही, आई बाबा थांबा तुम्ही. आणि सायलीला तिचे आई बाबा कोण आहेत हे दिसलेलं आहे, तिला समजलेलं आहे की तिचे आई बाबा नक्की कोण आहेत. तर सायली खूप जोरात किंचाळत असते, झोपेतून जागी झालेली आहे आणि बाबा बाबा करून ओरडत आहे. तेव्हा मात्र अर्जुनला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो, कारण सायली अचानक का उठलेली आहे हा प्रश्न अर्जुनलाही पडलेला आहे. तर इकडे प्रियाने आता खूप मोठा राडा केलेला असतो. प्रियाने माती खाल्लेली आहे, ती म्हणजे महिपतला कॉल केलेला आहे आणि तिने महिपतला उचकवलेला आहे. महिपतला सांगितलेलं आहे की तुझी पोरगी बघ, तुझ्या पोरीपेक्षा मी हुशार निघाली, मी तर मस्त ऐशोआरामात राहते आणि तुझी पोरगी तिथे जेलमध्ये त्या वातावरणात राहते, असं प्रियाने महिपतला फोन करून सांगितलेलं असतं आणि स्वतःच्याच पायावरती आता कुऱ्हाड मारून घेतलेली आहे. प्रियाला असं वाटत असतं की तिने जर का पुरावे गोळा केले, महिपत तिच्यावरती हल्ला करतोय, ही गोष्ट जर तिने प्रूव्ह करू शकली तर मात्र सगळ्या गोष्टी तिच्या मनाप्रमाणे होणार आहेत असं तिला वाटत असतं आणि म्हणूनच तिने हा सगळा गोंधळ घातलेला असतो, हा सगळा घाट केलेला आहे. आणि नेमकं ठरल्याप्रमाणे महिपत हॉस्पिटलमध्ये आलेला आहे आणि प्रियाला बरोबर माहिती आहे की आपण कोणत्या साईडला पळायला पाहिजे, त्या साईडला पळत प्रिया गेलेली असते. आणि मग प्रियाच्या मागे महिपत जातो आणि महिपत म्हणतो की आता मी तुला सोडणार नाही, आता तू माझ्यासोबत असणार आहे, हे सगळं महिपत तिला बोलत आहे आणि तुझे तुकडे तुकडे करणार आहे. तर आजच्या भागाच्या रिव्ह्यूला आपण सुरुवात करूया. नक्की प्रियाची वाट लागणार का, तिचा प्लॅन सक्सेस होणार, हे आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. तर इकडे सायली अर्जुनसाठी कॉफी घेऊन चाललेली असते. सायलीचा जो गैरसमज असतो तो दूर झालेला आहे, त्यामुळे सायलीनं ठरवलेलं आहे की अर्जुनसाठी आपण कॉफी घेऊन जाऊया आणि म्हणूनच सायली कॉफी घेऊन रूममध्ये येत असते. परंतु इकडे घडतं असं की अर्जुन कपाटामध्ये काहीतरी लपवत असतो. आता मात्र सायलीला शंका येते. सायली म्हणू लागते की काय झाले नक्की, हे काय करतायत, हे काय लपवतायत माझ्यापासून, हा प्रश्न सायलीला पडलेला असतो. आणि आता सायली विचार करत असते. सायली म्हणत असते की नाही, असं काहीतरी आहे की जे ह्यांना मला सांगायचं नाहीये, म्हणून सायलीची चिडचिड होत असते. सायली म्हणत असते की असं काय आहे की हे मला का सांगत नाहीयेत, मला का कळत नाहीये, एवढं सायलीच्या डोक्यात सुरू आहे. आणि अर्जुन म्हणतो की काय नाही, कॉफी घेतो आणि म्हणतो छान झाली कॉफी. इकडे महिपत हा बसलेला असतो आणि त्याचे जे चेले आहेत, जे गुंड आहेत, ते त्याचे हातपाय दाबून देत असतात. आणि इकडे प्रियाने महिपतला कॉल केलेला आहे. प्रियाने महिपतला कॉल करून एक गोष्ट सांगितलेली आहे, ती म्हणजे की कसं आहे माहिती आहे का, मी तुमच्या पोरीपेक्षा हुशार निघाली, बघितलं ना मी काय करत आहे, आणि तुमची पोरगी तिथे हॉस्पिटलला, तिथे जेलमध्ये ती सडत आहे आणि माझ्या बाबतीत विचार करा, बघा माझं कसं व्यवस्थित चालू आहे असं सांगितलं जात आहे. तेव्हा मात्र महिपतला खूप राग आलेला असतो. महिपत म्हणत असतो की तोंड बंद कर तुझं, कारण आतापर्यंत खूप वेळा ऐकून घेतलेलं आहे, यापुढे तुझं मी काही ऐकून घेणार नाही.
प्रिया म्हणत असते की बघितलं ना कसं आहे, नाद करायचा नाही माझा, मी याच्या आधीही तुम्हाला सांगितलेलं होतं. असं म्हणत प्रियाने महिपतला कॉल करून त्याला बिनकामाचं हुसकवलेलं आहे आणि स्वतःच्या पायावर जणू काही कुऱ्हाडच मारून घेतलेली. कारण प्रियाची नाटकं तर अशी चाललेली होती की आपल्याला यातून कोणीच म्हणजे आपल्याला कोणीच यामध्ये त्रास देणार नाही, अडकवू शकणार नाहीये, पण महिपतच्या विरोधात आपल्याला पुरावा मिळणार यासाठी प्रियाने केलेला हा प्लॅन असतो. पण प्रेक्षकांना माझा एक प्रश्न आहे की प्रियाकडे मोबाईल कुठून आला? कारण प्रियाकडे मोबाईल तर नव्हता, मग हा मोबाईल कुठून आलेला आहे की ज्या मोबाईलवरून तिने महिपतला कॉल केलेला आहे? तिथं पोलीस प्रोटेक्शन आहे, सगळे पोलीस तिथं आहे तिच्यावरती नजर ठेवायला, मग तरीही मोबाईल कुठून आला हिच्याकडे? हा मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. तेव्हा प्रिया महिपतला काही सांगत आहे, काही बोलत आहे, साक्षीचे हाल कसे चालू आहेत या सगळ्या गोष्टी ती सांगत असते. तिला फक्त एवढंच माहिती आहे की आपण महिपतला या सगळ्यामध्ये अडकवायचं म्हणजे अडकवायचं, आपण आपला फायदा करून घ्यायचा, कारण प्रिया कशी आहे हे सगळ्यांना माहितीच आहे. प्रियाला फक्त स्वार्थ दिसतो, स्वार्थाच्या पलीकडे ती कोणताच विचार करत नाही, तिला कोणाबद्दल काहीच वाटत नाहीये, तिच्यासाठी महत्त्वाचं असतं तो म्हणजे तिचा स्वार्थ. ही गोष्ट सुद्धा महिपतला चांगलीच माहिती आहे, कारण प्रिया कशी वागणारी मुलगी आहे, ती काय करू शकते या सगळ्या गोष्टींचा अंदाज महिपतला आहे. आणि प्रिया म्हणते चला आपलं तर काम झालेलं आहे, कारण वकिलांनी तिला जे सांगितलेलं होतं त्या पद्धतीने तिने काम केलेलं आहे, वकिलांना पुरावा हवा होता आणि त्याचबरोबर आता तिने मोबाईल नंबर जो आहे तो डिलीट सुद्धा करत आहे. पण प्रियाला ही गोष्ट माहित नाहीये की तिने कॉल केला होता, ही जर गोष्ट महिपतने सांगितली तर प्रिया त्याच्यामध्ये अडकली जाणार आहे, कारण प्रियाने जरी कॉल डिलीट केलेला असला तरी कॉल रेकॉर्डिंग्समध्ये ते तो नंबर तिथे असणार आहे. ही गोष्ट प्रियाच्या लक्षात येत नाही. इकडे सायली किचनमध्ये असते, ती विचार करत आहे, ती म्हणत आहे की यांचं काय चाललंय, हे माझ्यापासून काय लपवतायत, यांना काय लपवायचंय माझ्यापासून, म्हणून ते माझ्याशी असं वागतायत. आणि तेवढ्यातच अर्जुन किचनमध्ये येतो आणि अर्जुन किचनमध्ये आल्यानंतर मात्र इकडे पाहायला मिळतं ते म्हणजेच की अर्जुन आलेला आहे आणि अर्जुन आलेला पाहून मग मात्र इकडे सायली तिथे उभी असते. सायली म्हणत असते की हे सगळं काय चाललंय. सायलीला कळतच नसतं की अर्जुन सर माझ्याशी असं का वागतायत, म्हणजे याच्या मागं काय कारण आहे, त्यांना माझ्यापासून का लपवायच्या गोष्टी, हा प्रश्न सायलीला पडलेला असतो. आणि सायली मात्र विचार करू लागलेली असते. सायली म्हणत असते की कसं शक्य आहे. आणि तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि आता तर सायलीला आणखीच राग येतो. सायली म्हणू लागते की यांचं नक्की काय चाललंय आणि सायली अर्जुनवरती ओरडायला सुरुवात करते. त्याला म्हणू लागते की कसं आहे माहितीये का की मला माहिती आहे तुम्ही काय करताय ते, असं म्हणत सायली ओरडायला सुरुवात करते. किचनमध्ये माझ्या व्यतिरिक्त काम मी करत असताना दुसरं कोणीही आलेलं मला आवडत नाही, ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे ना, मग का मग का तुम्ही असं करताय, तुम्हाला माहिती असतानाही तुम्ही माझ्यासोबत असं का वागताय, हा प्रश्न तिला पडलेला असतो. आणि मग सायली त्याला सांगते की जा इथून तुम्ही, असं म्हणत सायली जोरात ओरडत आहे. आणि तेवढ्यात चैतन्याचा फोन येतो. अर्जुन म्हणतो थांब मी चैतन्याला बोलतोच, असं म्हणत अर्जुन चैतन्याला ओरडायला लागतो आणि चैतन्याला म्हणत असतो की चैतन्य तुला कळतंय का, तू माझ्यात आणि माझ्या बायकोमध्ये भांडणं लावलेली आहेत, लक्षात येतंय का तुझ्या हे सगळं तू काय केलेलं आहे, असं इकडे अर्जुन बोलत आहे. कारण तर म्हणे की माझ्या बायकोमध्ये आणि माझ्यात तू भांडणं लावलेली आहे, तुझ्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत, असं सगळं बोलणं चालू आहे. तेव्हा मात्र सायली म्हणते की हे आता बाहेर गेले तर, कारण अर्जुनला चैतन्य म्हणत असतो की तुला कळणार नाहीये, मी जर तुला काय सांगितलं तर तुझ्या चेहऱ्यावरचा रंग बदलेल आणि सायली वहिनींना शंका येईल, त्यापेक्षा तू मी जे काय सांगतोय ते शांतपणे ऐकून घे, तू तिथून बाजूला जा, असं चैतन्याने सांगितल्यानंतर मात्र अर्जुन आता बाजूला जातो आणि ती त्याला म्हणतो की काय झालंय. तेव्हा चैतन्य सांगू लागतो की तन्वीला वकील मिळालाय. जेव्हा तन्वीला वकील मिळालाय ही गोष्ट अर्जुनला कळते तेव्हा मात्र त्याला धक्का बसतो. अर्जुन म्हणतो काय सांगतोयस तू हे सगळं, तेव्हा चैतन्य सांगू लागतो की हो तन्वीला वकील मिळाला आहे. इकडे सायलीच्या डोक्यात वेगळंच सुरू आहे. सायलीला असं वाटत आहे की आपण एकदा का जाऊन वरती चेक करून घेऊया का, हे गेले चैतन्य भाऊजींशी बोलतायत तोपर्यंत, असा विचार करत सायली आता वरती रूममध्ये जायला निघते. तिच्या डोक्यात फक्त एवढंच आहे की एकदा का आपण वरती गेलो की लक्षात येईल की यांनी काय लपवले. चैतन्य जेव्हा हे सगळं सांगत असतो तेव्हा अर्जुन म्हणतो पण हे शक्य कसं आहे रे, म्हणजे तेव्हा अश्विन सांगत असतो की हो, म्हणून तर मी तुला हे सांगायला फोन केलाय. आता वकील कोण मिळालाय, नक्की काय होणार आहे, या सगळ्या गोष्टींचे डिटेल्स अर्जुनला नक्कीच मिळणार असतात. कारण प्रिया आणि अश्विनला कितीही वाटत असलं की त्यांनी ही गोष्ट अर्जुनपासून लपून केलेली आहे, पण अर्जुन हा एवढा मोठा नामांकित वकील आहे आणि जी केस त्याच्याशी त्याने सोडवलेली आहे, ज्या केसचा निकाल त्याने लावलेला आहे, अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष या केसकडे होतं आणि आता त्यातल्या एखाद्या आरोपीला वकील मिळतो, ही गोष्ट अर्जुनपासून कशी लपून राहील? कितीही त्यांनी लपवण्याचा प्रयत्न केला तरी ती गोष्ट अर्जुनच्या समोर येणार हे मात्र तेवढंच नक्की आहे. त्यानंतर इकडे पाहायला मिळतं की सायली आता रूममध्ये आलेली असते, कपाटामध्ये शोधाशोध करू लागते. सायलीला अर्जुनची बॅग मिळते आणि अर्जुनच्या बॅगेमध्ये सायलीची शोधाशोध सुरू झालेली असते. त्याचवेळी सायली म्हणत असते की नक्की काय आहे, यांचं काय चाललंय, काय लपवत आहेत माझ्यापासून? सायलीला तोच प्रश्न पडलेला असतो आणि म्हणून तर सायली त्या गोष्टींचा शोध घेत असते. सायलीला असं वाटत असतं की नाही, या सगळ्या गोष्टी मला समजल्या पाहिजेत, नक्की काय झालेलं आहे एवढंच तिच्या डोक्यात आहे आणि म्हणून तर तिने शोधमोहीम सुरू केलेली असते. आणि त्याचबरोबर सायली जेव्हा शोध घेते तेव्हा मात्र सायलीला धक्का बसतो. सायलीला अर्जुनच्या बॅगमध्ये तिचं I card सापडतं आणि सायली म्हणू लागते की हे कसं शक्य आहे, म्हणजे माझंच I card या बॅगेत कसं सापडलेलं आहे, हा प्रश्न सायलीला पडलेला असतो. आणि सायली म्हणत असते मग माझं I card आहे तर हे माझ्यापासून एवढं का लपवत आहेत, म्हणून सायली आता विचार करायला लागलेली असते. आणि त्यासोबतच सायली म्हणत असते की मी विचारणारच आहे यांना यांचं काय चाललंय. एवढ्यात अर्जुन तिथे येतो. अर्जुनला सायली विचारू लागते की हे सगळं काय आहे, म्हणजे तुम्ही माझा I card कशासाठी आणलंय? तेव्हा अर्जुन शांतच असतो. अर्जुन काही नाही बोलत, कारण अर्जुनला माहिती आहे की आता सत्य कसं सांगायचं सायलीला, आणि जर का सायलीला हे सत्य समजलं तर अवघड होणार आहे, या गोष्टीची भीती अर्जुनला असते, म्हणून अर्जुन शांत असतो. पण सायली आता त्याला जाब विचारत असते. सायली म्हणत असते सांगा ना. सायलीला ही गोष्ट आवडलेली नाही आणि म्हणून तर सायलीने अर्जुनवरती ओरडायला सुरुवात केलेली असते. आणि त्याच वेळी इकडे अर्जुन मात्र सायलीला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर इकडे आता नागराज सुमनला म्हणत असतो की मी बाहेर चाललोय, माझी मीटिंग आहे. सुमनला खूप राग आलेला असतो. सुमन सकाळपासून तो राग कंट्रोल करून बसलेली होती, पण आता सुमनचा राग अनावर होतो आणि सुमन म्हणते बरोबर आहे, तुम्ही तुमच्या त्या मित्राला जाणार आहे ना भेटायला, महिपत शिकरेला. तेव्हा नागराजची जी बोबडी वळते आणि नागराज म्हणू लागतो कोण महिपत शिकरे, त्याच्याशी काय संबंध आहे माझा, मी कशाला जाईल तिकडे, आणि तो गुंड त्याच्याशी काय करायचंय. तेव्हा सुमन म्हणते बास झालं, खोटं बोलू नका तुम्ही माझ्याशी, कारण मी सकाळी तुम्हाला स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय महिपत शिकरेच्या घरात जाताना, आणि तुम्ही त्याला भेटताय, बाजारपेठेतही पाहिलेलं आहे, त्याचबरोबर तुमच्या फोनवरती मी त्याचा नंबरही पाहिलेला आहे, तुम्हाला त्याचा फोनही येत असतो. हे सगळं सुमन बोलायला सुरुवात करते. इकडे अर्जुन सायलीला सांगत असतो की हे सगळं मी तुझ्या आईबाबांचा शोध घेण्यासाठी करतोय. तेव्हा सायली म्हणत असते काय? अर्जुन म्हणत असतो की हो. आता सायलीला धक्का बसतो की यांच्या डोक्यात नक्की काय आहे पुढे, म्हणून सायली विचार करायला लागते. आणि त्याचवेळी अर्जुन तिला सांगत असतो की हो, मला ना तुझ्या आईबाबांचा शोध घ्यायचा आहे आणि म्हणूनच मी हे सगळं सुरू केलेलं आहे. असं ऐकल्यानंतर सायली म्हणते पण तुम्ही का घेताय माझ्या आईबाबांचा शोध, मी सांगितलंय का तुम्हाला माझ्या आईबाबांचा शोध घ्या? अर्जुनला कळतच नाहीये की सायली असं का बोलायला लागलेली आहे. अर्जुन विचारात पडतो की हिच्यासाठी मी एवढं सगळं करतोय आणि मग सायली एवढी का चिडते. अर्जुन म्हणत असतो की हे बघ, कसं आहे माहितीये का की मला त्यांचा शोध घ्यायचा आहे, मला तुझ्यासाठी हे सगळं करायचं, तुला कोणती अर्धवट माहिती द्यायची नव्हती. इकडे सुमन मात्र नागराजवरती ओरडत असते, नागराजला म्हणत असते की नाही, तुमचं जे काय चाललंय ना ते योग्य नाहीये, एकतर भाऊजींना एवढा त्रास होतोय म्हणून मी तुम्हाला काहीही त्यामध्ये हे करणार नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे काही वागलेलं आहात ते मात्र मला अजिबात आवडलेलं नाही. सुमनने स्पष्टपणे सांगितलेलं असतं आणि ती म्हणत असते की भाऊजींना त्रास होऊ नये म्हणून मी त्यांना काही सांगणार नाहीये, पण तुमचं जे काय चाललंय ते मला चांगलंच कळलंय. तेव्हा नागराज म्हणतो की एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुला जे काय माहिती आहे ना ते फक्त तुझ्यापुरतं मर्यादित ठेवायचं, त्याचा उल्लेख कुठेही होता कामा नये एवढं लक्षात ठेव, नाहीतर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत नागराजने सुमनचा गळा आवळायला सुरुवात केलेली असते. बिचारी ओरड ओरडण्याचा प्रयत्न करत असते पण तिला ओरडता सुद्धा येत नसतं. इतक्या विचित्र पद्धतीने नागराजने तिचा गळा दाबलेला असतो आणि तिला सांगितलेलं असतं की गप्प राहायचं, यातलं कोणाला काहीही कळता कामा नये, एवढं लक्षात ठेवायचं आहे असं सुमनला धमकावून नागराज तिथून निघून जातो. सुमन बिचारी रडत राहते, कारण एवढा खोटारडा हा माणूस आहे, या माणसाने एवढी कारस्थानं केलेली आहेत आणि तरीही या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने चालू झालेल्या असतात. आणि त्याच वेळी इकडे पाहायला मिळतं ते म्हणजेच की अर्जुन सायलीला समजवत असतो, सायलीला म्हणत असतो की हे बघ कसं आहे माहितीये का, काहीही झालेलं असलं तरीही मला तुझ्या बाबांचा शोध घ्यायचा आहे आणि म्हणून मी हे सगळं करत आहे असं सायलीला तो सांगत असतो. तेव्हा मात्र सायली म्हणत असते की पण मी तुम्हाला सांगितलेलंच नाहीये, कशासाठी तुम्ही हे सगळं करताय, कुणी सांगितलंय तुम्हाला माझ्या आई बाबांचा शोध घ्यायला? अर्जुन म्हणतो पण अगं झालं काय, तू असं काय बोलतीयस? तेव्हा मात्र अर्जुन इकडे बोलत आहे तेव्हा सायली म्हणते तुम्हाला माहितीये का कुठे आहेत माझे आई बाबा, कुठे राहतात, काय करतात, त्यांच्या बाबतीत काय माहिती आहे तुम्हाला, सांगा बरं मला. नाही तुम्हाला जर त्यांच्याबद्दल काही माहिती असेल, कसे दिसतात, जिवंत आहेत का नाही हे तरी माहिती आहे का? आणि अर्जुन तिला सांगणार असतो तेवढ्यातच ती शांत होते, कारण अर्जुनने ठरवलेलं असतं की तिला सांगायचं नक्की काय झालेलं आहे, तिचे आई बाबा जिवंत आहेत हे मधुभाऊंनी सांगितलंय, पण ती काही ऐकायला तयार नसते. त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं की जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र इकडे नागराज महिपत सॉरी नागराज रविराज आणि कल्पना प्रतिमा बसलेले असतात. मग प्रतिमासाठी चहा, रविराजसाठी कॉफी आणि नागराजसाठी कॉफी, रविराजसाठी बिना साखरेची, नागराजसाठी साखरेची कॉफी असं ठरलेलं असतं. पण नेमकं त्याच वेळेस घडतं असं की नागराजसाठी तिने बिना साखरेची कॉफी दिलेली असते, प्रतिमाला आधी कॉफी दिलेली असते ती बदलून नंतर चहा दिलेला असतो आणि रविराजसाठी साखरेची कॉफी दिलेली असते. म्हणजे हे सगळं तिने उलटं केलेलं असतं आणि त्याचबरोबर ती विचार करत असते आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत आहे तेव्हा मात्र इकडे धक्का बसलेला असतो तो म्हणजे रविराजला. नागराज तर खूप चिडलेला असतो, तो म्हणत असतो काय चाललंय तुझं, हे सगळं तू काय करतेस, तुला कळतंय का, असं म्हणत तो सुमनवरती ओरडायला सुरुवात करतो. तेव्हा तो सुमन म्हणते की मी आलेच, हे सगळं बदलून आणते असं म्हणत ती निघत असते आणि त्याच वेळेस नागराज तिच्यावरती ओरडतो आणि म्हणतो तुला कळत नाही का नीट करायची. आणि मग सुमनला प्रतिमा म्हणते की काय होतंय सुमन, कसलं टेन्शन आहे सांग ना मला, कारण मी गेले काही दिवस झालं पाहते तू वेगळ्याच विचारात आहे. सुमनकडून कप सांडलेला असतो, नागराज तिच्यावरती खूप ओरडतो, किंचाळतो तिच्यावरती, ती बिचारी घाबरलेली असते. आणि मग तो सांगू लागतो की दादा तुला माहिती आहे ना ती कशी आहे, वेंधळी एक नंबरची, आणि ती कसं वागत असते माहिती आहे ना, मग एवढं सगळं माहिती असून पण आपण काय एवढा विचार करतोय तिचा, असं म्हणत नागराज तिला तिच्याबद्दल बोलत आहे. प्रतिमा मात्र म्हणत आहे की नाही सुमन, काहीतरी असं घडतंय जे तू आमच्यापासून लपवते. आणि तेव्हा नागराज म्हणतो की नाही, काही लपवत नाहीये ती. आणि सुमन किचनमध्ये जायला निघते. इकडे सायली इतकी भडकलेली असते की अर्जुनला कळतच नाहीये की असं अर्जुनला फील होऊ लागतं की अरे बापरे, आपण काही मोठा गुन्हा वगैरे तर केलेला नाहीये ना, असं इकडे इकडे अर्जुनला वाटत असतं. सायली म्हणत असते मी तुम्हाला सांगितलंच नव्हतं, मग तुम्ही का शोध घेताय, काय करायचंय तुम्हाला शोध घेऊन आणि कशासाठी शोध घेताय, असं इकडे सायली बोलत असते. आणि तेव्हा मात्र ज्या गोष्टी घडत असतात त्या मात्र खूप भयानक असतात. सायलीला विश्वासच बसत नाहीये की हे सगळं काय होऊन बसतंय, कारण आपण कोणत्या गोष्टीने विचार करत होतो आणि हे सगळं काय झालेलं आहे, असे अनेक प्रश्न आता सायलीला पडलेले असतात. आणि त्याच वेळी सायली मात्र विचार करत असते आणि अर्जुनही त्यापेक्षा जास्त विचार करत असतो, कारण त्याला कळत नसतं की ह्या सगळ्यातून काय होणार आहे. आणि दोघंही आता एकमेकांच्या विचारात असतात. सायलीला प्रश्न पडलेला असतो की अर्जुन सर कशासाठी हे सगळं शोधत आहेत, काहीच गरज नाही हे सगळं शोधण्याची, असे अनेक प्रश्न पडलेले आहेत. आणि त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे उद्याच्या भागामध्ये आता सुभेदारांच्या घरच्या बाप्पाचं विसर्जन आहे आणि बाप्पाच्या विसर्जनासाठी सगळेजण जमलेले आहेत आणि त्याचबरोबर बाप्पाचं विसर्जन करायला गेलेले असतात. आणि मग इकडे पाहायला मिळतं ते म्हणजेच अर्जुन त्याचबरोबर प्रताप सगळेजण बाप्पाच्या विसर्जनासाठी असतात. पण सायलीच्या डोक्यातनं ते विचार काही जात नसतात, कारण सायलीला भीती वाटत असते, जर माझी माणसं माझ्याजवळ आली तर देव प्रत्येक वेळेस त्या माणसांना माझ्यापासून हिसकावून घेतो, ह्या गोष्टीची भीती तिच्या मनात आहे. आणि म्हणूनच तिने इथे अर्जुनला ठणकावून सांगितलेलं आहे की तुम्ही माझ्या बाबांना शोधायचा प्रयत्न करू नका, मी तुम्हाला सांगितलेलंच नाहीये की तुम्ही माझ्या बाबांना शोधलं पाहिजे, मग का शोध घेताय तुम्ही, असं बोलणं चालू आहे. इकडे अर्जुनच्या डोक्यात आता वेगळेच विचार सुरू आहेत, कारण प्रियाने जे काही कारस्थानं केलेली आहेत, प्रिया जे काही वागत आहे त्या सगळ्याचा परिणाम आता काय होणार आहे, तिला वकील तर बोलवलेला आहे, त्याच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा, या सगळ्या गोष्टींचा विचार अर्जुन मात्र करत असतो. सोबतच इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे की प्रियाने आता महिपतला कॉल केलेला असतो आणि महिपतला कारण नसताना तिने इथे हे केलेलं आहे, महिपतला बोललेली आहे, तिला पुरावा हवा आहे म्हणून तिने हे सगळं केलेलं असतं. आणि त्याचबरोबर महिपत आता हॉस्पिटलमध्ये आलेला आहे आणि महिपतने तलवारच आणलेली आहे, कारण तुझे तुकडे तुकडे करून टाकणार आहे असं सगळं महिपतचं बोलणं असतं. तेव्हा मात्र प्रिया म्हणत असते की नाही, काही झालं तरीही आज मी या माणसाला सोडणार नाही, एवढंच प्रियाच्या डोक्यात सुरू आहे. त्याचबरोबर इकडे प्रिया धावत चाललेली आहे, महिपतला विचारायला काहीच माहित नाहीये, कारण ज्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे आहेत त्या ठिकाणी प्रिया गेलेली आहे, कारण आपल्या स्वतःचा जीव वाचवण्यासाठी ती हे सगळं करते असं तिला सगळ्यांना भासवायचं आहे. इकडे आता अर्जुन आणि सायली, सायली नक्कीच काय होतंय याचा विचार करते, कारण अर्जुन सरांनी गरज नसताना का मागे लागलेत, का शोध घेत आहेत हा प्रश्न तिला पडलेला आहे. आणि अर्जुन नक्की सायलीच्या आईबाबांना कसं शोधून काढणार आहे ते आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.